नमस्कार. अ, माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहोद्योग देतोय, एक अडीच हजार रुपये भरून, साडेतीन हजार रुपये भरून आणि एक सा अ, अडी साडेपाच हजार रुपये भरून, तर त्याच्यामध्ये आपण हे जे महिलांना गृह हे देतोय, आपण माल देतोय, तर त्याचे आज हे पार्सल आहेत. आता हे अ, ज्या महिला जॉईन झाल्या होत्या याच्यात आणि ज्या पहिले पण जॉईन झालेले त्यांचा हा माल आहे. आपला हा एक किलोचा माल असतोय. आपण अशा याच्यात आपण त्यांना माल पाठवतो. याच्यात कॉटन आहे बघा. तर अ, हे जे आहे समजा, तर हा चिमणापूर एक अ, पूजा पूजा राऊत ताई आहे, चिमणापूर बाबुळगाव, बाबुळगाव इथल्या ताई आहेत बघा, यवतमाळ जिल्हा इथलं हे पार्सल आहे. हे अर्धापूर, निमगाव अर्धापूर, नांदेड जिल्ह्याचं पार्सल आहे. आपला हा जो गृहोद्योग आहे तर संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर हा आपला गृहोद्योग गेलेला आहे. त्यामुळे प्रत्येक गावातून, जिल्ह्यातून आणि तालुक्यातून प्रत्येक महिला आपल्या या गृहोद्योगामध्ये जॉईन झालेल्या आहेत. तसेच अ, साडेपाच हजार रुपये भरून जर तुम्ही गृहोद्योग आपला हा जॉईन केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक पॅकिंगचं मशीनही येतं, कॅरी बॅग स्टिकर हे पण पाठवलं जातं त्याच्यामध्ये. आणि ह्या असं दोन किलो प्रत्येक वेळी तुम्हाला दोन किलो माल पाठवला जातो. म्हणजे तुमचं काम हे कंटिन्यू चालू राहतं आणि हे जर जे का- काम आहे हे तुम्हाला वर्षभर पाठवलं जातं. आता हे जे याच्यात आहे त्याच्यात आपण पॅकिंगचं मशीन पण टाकलेलं आहे आणि दोन किलो माल पण टाकलेला आहे. तर ह्या ताई अकोल्याच्या आहेत. ताईंनी अगोदर आपल्याकडे अडीच हजार रुपये भरून जॉईनिंग केली होती, पण ताईंना नंतर वर्षभर करण्याचा अं, म्हणजे गृहोद्योग करावा वाटला, म्हणून ताईंनी आपल्याकडे साडेपाच हजार रुपये भरले आणि हा गृहोद्योग जॉईन केलेला आहे. तर याच्यामध्ये हा दोन किलो माल आहे आणि एक पॅकिंगचं मशीन पण याच्यात आपण पॅक केलेले आहे. हे जे पार्सल आहे हे धाराशिव जिल्ह्यातलं आहेत बघा, येरमाळा इथलं हे आहे. हे एक किलोचं पार्सल आहे. हे जे हिंगणघाटचं आहे, वर्धा जिल्हा इथलं. हे जयमाला वडगाव, माजलगाव, माजलगाव इथलं हे पार्सल आहे. हिंगणी दर्यापूर, अमरावती जिल्ह्यातलं हे पार्सल आहे. हे वर्धा जिल्ह्यातल्या ताई आहेत, तर बाब बेंबळी इथल्या या ताई आहेत. ताईंनी आपल्याकडं साडेपाच हजार रुपये भरून जॉईनिंग केलेली होती. तर ताईंना आपण याच्यामध्ये क- याची पॅकिंगचं मशीन पण दिलेलं आहे आणि दोन किलो माल पण दिलेला आहे. दोन किलो माल दिला म्हणजे तुमचं काम कंटिन्यू चालू राहतो. एक किलो माल तुम्ही तयार करून अं, त्याच्यात तुम्हाला ज्या चांगल्या जम पद्धतीत जमतात समईवाती किंवा फुलवाती त्या तयार करायच्या आहे तुम्ही आणि आम्हाला अशा या पद्धतीत असं पॅक करून पाठवायचे. तुम्हाला असं स्टिकर आणि कॅरी बॅग पण आम्ही देणार आहे. पॅकिंगचं मशीन तर आपण या पार्सलमध्ये टाकलेलेच आहेत. हे बघा, हे असं वाती तयार पॅकिंग करून तुम्हाला आम्हाला पाठवायचे आहेत. तर हे सॅम्पलही तुम्हाला आम्ही असं बट्टीच्या द्वारे देणार आहेत असं. तर ह्या ताईंनी पण आपल्याकडे साडेपाच हजार रुपये भरून जॉईनिंग केलेली आहे. ताईंना आपण वर्षभरासाठी गृहोद्योग देणार आहोत. ह्या रोहा रायगड जिल्ह्यातल्या ताई आहेत बघा. आपलं रायगड, चिपळूण, कोकण, अं, दापोली इथून पण महिला आपल्याकडं जॉईन आहेत. सिंधुदुर्ग ह्या ताई आहेत, धाराशिव जिल्ह्यातल्या भूम येथील ताई आहेत बघा. यांनी पण आपल्याकडे जॉईनिंग केलेली होती. ताई जाऊ ते पाचवं पार्सल आहे.
आणि हे जे आळंदी देवाची, ह्या ताईंचं पण हे दुसरं पार्सल आहे. वाशिम जिल्ह्यातल्या ताई आहेत, त्यांचं हे पार्सल आहेत बघा. वाशिमच्याच आहेत ह्या ताई आणि त्यांचं हे पार्सल आहे. तर अशा पद्धतीत आपण ज्या महिला आपल्याकडे जॉईन होत आहेत तर त्यांनाही आपण आपण हे पार्सल असे पाठवतोय. तर जेव्हा तुम्ही तुम्ही जेव्हा वाती करून आम्हाला पाठवतात तर तेव्हा तुम्ही पण आम्हाला असंच पॅकिंग करून पाठवायचं असतं. म्हणजे जेवढं तुम्हाला छोटं पॅकिंग करता येईल तेवढं छोटं करून तुम्ही आम्हाला पाठवायचं. कारण पोस्टाचे नियम थोडे वेगळे निघाले. जेवढं तुम्ही मोठं पार्सल करसाल त्यानुसार ते पैसे तुमच्याकडून घेणार आणि जेवढं तुम्ही पार्सल छोटं करसाल तेवढे ते कमी पैसे तुमच्याकडून घेणार. तर त्यासाठी शक्यतो जास्तीत जास्त असं छोटंसं पार्सल तुम्ही तयार करायचे. आणि हे वाती असतात त्यामुळे याच्यात काही फूटतूटचा काही प्रश्नच येत नाही. त्यामुळे तुम्ही दाबून दाबून जरी ते भरलं तर पार्सल छोटं होऊ शकतं आणि तुमचे पैसे वाचू शकतात. तर ह्या अशा प्रकारे आपण या माऊली गृहउद्योगातर्फे म्हणजे माऊली गृहउद्योगाकडून महिलांना काम देतोय. तर ज्या ज्या महिलांना खरंच आपल्या गृहउद्योगात जॉईन व्हायचंय आणि अगदी सोपं असं काम करायचंय, सोपं आणि तुमच्या आवडतं असं पॅकिंगचंही काम तुम्हाला मिळणार आहे आणि हाताने वाती तयार करायचं, समईवाती, फुलवाती हे पण अगदी सोपं काम तुम्हाला मिळणार आहे. तर ज्या ज्या महिलांना जॉईन व्हायचंय तर त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करून मेसेजद्वारे किंवा फोनद्वारे तुम्ही कॉन्टॅक्ट करून या गृहउद्योगात जॉईन होऊ शकता. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले आहेत हाच माऊली गृहउद्योगाचा ध्यास. धन्यवाद.